बघितलं काय? मग आपण काय करायचं हा, की माणसातला देव शोधायचा. आणि तुम्हाला दुसरं वाक्य सांगतो, देवातला माणूस शोधायचा. मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही. माणसातला देव शोधायचा आणि देवातला माणूस शोधायचा. आणि मी तरी तुम्हाला सांगतो, मला कोणाची स्तुती करायची सवय नाही. माझा स्वभाव तुम्हाला माहित आहे, भांडकुदळ हो मी एक. आणि मला कोणाची निंदा आवडत नाही. मला जे बुद्धीला वाटते ते मी समोर बोलतो. माघाऱ्या कधीच कोणाच्या बोलत नाही. आणि माघाऱ्या बोललो तर उत्तम पाटलाच्या बद्दलच बोललो, ते त्याला माहित आहे. मी काय बोलला, कोणाला बोललो हे बी मी तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला माणसातला देव शोधायचा असेल आणि देवातला माणूस शोधायचा असेल तर तुमच्या आमच्या भाग्यानं पुण्यानं आपल्याला उत्तम पाटलासारखा एक उत्तम माणूस भेटलाय. आता उत्तम कशाला म्हणता तुम्हाला माहित आहे की तुम्ही सगळेजण शास्त्रामधले प्रवीण लोक आहात. उत्तम या शब्दाचा अर्थ की जो क्षराच्या अक्षराच्या पुढचा आहे, जो क्षरा अक्षराच्या पलीकडे आहे त्याला उत्तम पुरुष म्हणतात. जो प्रकृती पुरुषाच्या डावाच्या पलीकडचा आहे, शब्दाच्या पलीकडचा आहे, मग तिथं काय करावं लागेल आपल्याला की त्याची त्या दृष्टीनं बघावं लागेल. ज्ञानदृष्टीचे देखणे, परावर ओळखणे, आपली परंपरा जाणून घेणे. आपली परंपरा ओळखून घ्यायचा असेल, पर आणि आवर जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला ज्ञानदृष्टीचे देखणे, डोळ्यानं बघावं लागेल. एकच ओळी तुम्हाला सांगणार म्हणलो पण सांगलो दोन वेळा, बरं काय. ज्याची दृष्टी समसमान, जयाचे परस्वरूपी ध्यान, जयाच्या मुखी अखंड स्मरण, तयाची परज्ञान बोलीजे. अजरामराच्या 17व्या अध्यायामध्ये ही ओळी बऱ्याच दिवसाखाली बघायला मिळाली. ज्याच्या दृष्टीमध्ये विषमता नाही तो परज्ञानी, ज्याचं परस्वरूपाकडे सतत लक्ष आहे तो परज्ञानी, आणि ज्याच्या वाचेमध्ये अखंड भगवंत आहे तयाशी परज्ञान बोलीजे. मग आता तुम्ही आम्ही कोणा आपल्याकडे एकमेकाकडे कसं बघितलं पाहिजे की त्या कासवाच्या उत्तम पाटील कुठं आहेत? वडगावात. आम्ही कुठं आले गावात. आपण सगळेजण ज्याच्या त्याच्या गावामध्ये आहोत, पण आपला पाहतेपणा असा असला पाहिजे की जसं ते कासवाच्या पिल्ल्याकड कासवी बघते आणि त्या कासवाचं पोट भरते, तसं आपल्याला एकमेकाची आठवण आली तर आपल्या मनाला समाधान वाटलं पाहिजे. नाही तर काय करता आपण, परत ज्ञानाच्या गोष्टी बोलता आणि एकेकाकडे बघलं की आपलं मन समाधान होईना. मी तुम्हाला पहिलं सांगून गेलो की मला काहीतरी परमार्थ करता येते, मला काहीतरी परमार्थ कळालाय, मी काहीतरी परमार्थी आहो, असा सतत आपल्या मनाला भास होणं हे सुद्धा अपराधाचं लक्षण आहे.
सच्चिदानंद त्रिपुटी गळाली देहे ध्याता राहिली, आत्मा परमात्मा बोली राहिली देहे विदेहातीत. आता कोणता सच्चिदानंद गळावं, कोणता सच्चिदानंद सापडावं, आता तो ज्याच्या त्याच्या संशोधक बुद्धीचा विषय आहे. मला तुम्ही बोलण्याकरता उठवल्या, मला उठवणारच होत्या. आणि एका गोष्टीचा खुलासा करतो की जे सावरगावचे गुरुजी उत्तम पाटलाच्या जोडीला माझं नाव घेतले, मी तुम्हाला सांगतो की उत्तम पाटील वेगळे आणि मी वेगळा. मी आहे या क्षेत्रातला, माझा प्रयत्न बी आहे. गेल्या 10 वर्षापासून मी बऱ्याच गोष्टी सोडून बऱ्याच गोष्टी करतो सुद्धा. तरी पण कसं असते की पायीचे वाहन पायी बरे, मज पामरासी काय थोरपण. आमची एक इच्छा आहे, भगवंताला मागणं आहे, तुका म्हणे फार याच्यात मोडतात आणि आपल्यासाठी थोडा तरी परोपकार. हे फार करणारे होय. आपण दुसरी मागणी घालू देवाला, तुका म्हणे आता आणि उरलो उपकारापुरता. आपल्याला काही करता येते काय? काही नीट चालता येते काय? आपल्याला काही सरळ आपल्या पायाकडे बघून जाता येते काय? असा आपण प्रयत्न करू. आणि जाता जाता सांगतो की उत्तम पाटील जोपर्यंत आहेत आणि आम्ही जोपर्यंत आहोत, कोणाचं काय होते, कोण कोणाला काय म्हणतात, आम्हाला कोणाचा नावाचा उल्लेख करायचा नाही, कोणाकडे बोट करून बोलायचं नाही. पण आमच्यामध्ये, उत्तम पाटलामध्ये नाही, नाही, उत्तम पाटलाच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये, माझ्या घरातल्या कुटुंबाच्या पिढीमध्ये आमच्यात भगवंतांना अंतर पडू देऊ नये अशी मी दत्तात्रय प्रभूला प्रार्थना करतो. बरं का? <laughs> दत्तात्रय प्रभूला प्रार्थना करतो आणि त्यांच्या चातुर्मासामध्ये त्यांच्या घरामध्ये पायलीभर जरी शिजलं, मी परवा 8 दिवसाखाली येऊन मुक्काम करून गेलो, तुम्हाला माहीत आहे की हे असं घडलं पाहिजे. आणि इतकं देह झिजून अशा साधारण साधारण माणसाला आपल्या जवळ घेऊन, सानिध्यामध्ये घेऊन इतका प्रयत्न करणं सोपं नाही. इथं बसणं सोपं नाही, इथं खाली बसणं चांगलं आहे. मी तुम्हाला खुलासा करतो की आमची सगळी टीम आज येणार होती, काही अडचण आली. मला बरेच लोक म्हणले, तुम्ही बी करा की म्हणले. मी म्हणलो, नाही बाबा, आपण डांबीस माणूस आहो, आपल्याला इकडं तिकडं कोणाचे भाषणं ठोकीत हिंडायची सवय आहे, ते आपल्या ना आपण अपराधी माणसं आहो, असंच बरं आहे म्हणलो मी. इथं बसणं म्हणजे जिवंतपणी मेल्यासारखं जीवन जगावं लागते, ते सोपं नाही. जिवंतपणी मृत्यूला डोळ्यासमोर ठेवून जीवन जगावं लागते, सोपं नाही.
आणि ह्या माणसाची सुद्धा, उत्तम पाटलाची सुद्धा इच्छा नव्हती. मग आमच्यासारख्या लोकांना इथं आणून बसवलंय आणि बसवितानी साक्षी मी होतो. हा, आणि आता तेच तुम्हाला शब्द सांगालो की बसवितानी आम्ही साक्ष होत्या, आम्ही डोळ्यात हा तोपर्यंत साक्षीच राहणार आहोत. पण काही लोक बसवितानी साक्षी होते आणि इथं बसविल्याच्या नंतर दुसराच पुंगा काढली. त्या लोकांना त्याच्या घरी जाऊन सांगितलं की हे तुमची चूक आहे, बसविणारे तुम्हीच आणि दुसरी वाट काढणारे तुम्हीच. तुम्हाला सांगू लागलो होतो इज्जतगावकर, मला काय त्या भानगडीमध्ये पडायचं नाही, पण तुम्हाला सगळ्याला सद्बुद्धी द्यावी, उत्तम पाटलाला चांगलं आरोग्य द्यावं, उत्तम पाटलाचं शंभरी पूर्ण व्हावी.